एकोणावीस जुलै रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील बोराडी गावातील एस बी आय बँकेचे एटीएम फोडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून अज्ञातांनी लाखो रुपये लंपास केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी सांगवी पोलिसांनी धाव घेतली असून घटनास्थळाची पाहणी करीत तपासाला गती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील बोराडी गावात राम मंदिरालगत गल्लीत भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे शाखा असून जवळच एटीएम मशीन आहे. दरम्यान अज्ञात चोरट्यांनी सदर एटीएम मशीनची कॅबिनचे काचा फोडून दरवाजा तोडून गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम मशीन फोडले आहे. संशयित चोरट्यांनी एटीएम मशीन कॅबिन बाहेर काढून रस्त्यावर तोडल्याचे दिसून आले असून एटीएम मधून लाखो रुपये काढून पसार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Jaipal Hire, P S I Krishna Patil, Balasaheb Wagh, Chavan, police अंमलदार भूषण चौधरी आदींनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू केली आहे.